छगन भुजबळांनी समता परिषदेच्या नावाने पक्ष काढावा, आम्ही युती करू, महादेव जानकरांचा सल्ला. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे नाराज आहेत. राज्य मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्याने त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. यामुळे छगन भुजबळ हे लवकरच मोठा निर्णय घेतील अशी चर्चा रंगली आहे. त्यातच आता राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी छगन भुजबळांना एक सल्ला दिला आहे. छगन भुजबळ यांनी समता परिषदेच्या नावाने पक्ष काढावा, असे महादेव जानकर यांनी म्हटले आहे. त्यावर आता छगन भुजबळांनीही प्रतिक्रिया दिली आहे. ओबीसींची अशीच अवस्था होणार आहे. ज्या समाजाचे दल आहे त्या समाजाचे बळ आहे. अन्याय झाला म्हणून मी आता बोलू शकणार नाही, कारण आपला पक्ष नाही. आपण याचिकाकर्ते आहोत. देणारे बनणारे असाल तर आम्ही आमचं दल केलं आहे. आम्ही त्यांना सांगितलं आहे की तुम्ही समता परिषदेच्या नावाने एखादा पक्ष काढा, आम्ही तुमच्याबरोबर युती करू. त्यांनी जर हा निर्णय घेतला तर चांगलं होईल. आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंती दिवशी त्यांनी ते करावं. त्यांनी तो निर्णय घेतला तर चांगलं होईल. आताच नाही पुढच्या पिढीचंही भलं होईल, असे महादेव जानकर म्हणाले. मागितल्याने भीक मिळते, हक्क मिळत नाही. त्यामुळे मागण्यापेक्षा देणारं झालं पाहिजे. ओबीसीबाबत भाजप आणि काँग्रेसची पण नियत चांगली नाही. राज्यात ईव्हीएम सेट करण्यात आला म्हणून यांची थम्पिंग मेजॉरिटी आली. आमची मतंही भाजपला वळवण्यात आली आहेत. बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, आमचं जे होईल ते होईल. ईव्हीएम लोकशाहीचा गळा घोटण्याचे काम करत आहेत. राष्ट्रीय समाज पक्ष हा दिल्ली आणि बिहारमध्ये निवडणूक लढवणार आहे. आम्ही आता एनडीएतून बाहेर आहोत, असेही महादेव जानकरांनी म्हटले आहे.
भुजबळ साहेब हे आदरणीय मोठे नेते आहेत आमचे. मी त्यांना सल्ला देणे इतपत मोठा माणूस नाही, परंतु दुसऱ्याच्या घरात राहिल्यावर असं होत राहतं. त्यासाठी आपली स्वतःची झोपडी बांधली पाहिजे, हीच माझी. आता ते माझ्यापेक्षा मोठे आहेत, माझे आदरणीय नेते आहेत, म्हणून मी कुणाला सांगणार नाही की कोणावर अन्याय होतो काय होतो. जोपर्यंत आपलं स्वतःचं घर बांधलं जाणार नाही तोपर्यंत अन्याय आपल्या होत राहणार आहे. म्हणूनच आम्ही शहाणे होऊन एक दोन हजार तीनला स्वतःची झोपडी बांधलेली आहे, कुणाच्या महालाची अपेक्षा न ठेवता. महालात गेलं का असं चढ उतार होतात, त्या त्या पक्षाची फिलॉसॉफी असते, आपण त्याबद्दल विचार बोलणं योग्य नाही. पण भुजबळ साहेब मोठे नेते आहेत, आदरणीय, आणि नायगावची डेव्हलपमेंट केली ती छगन भुजबळांनी केली. ओबीसी जी नॅशनल लेवलला जी ओबीसी जागृती आणण्याचं काम केलं त्यात भुजबळांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांना सल्ला देण्या इतपत मी मोठा नाही, पण मी त्यांचा धाकटा भाऊ म्हणून मी त्यांना सांगेन की आपलं घर बांधलं तरच आपलं उद्या येणाऱ्या पिढीचं चांगलं होईल, एवढीच माझी त्यांना.
पण मंत्रिमंडळात ओबीसी नेते आहेत, मात्र ओबीसीचा आवाज उठवणारा नेता अं, भुजबळ साहेब पाहिजे होतं असं अनेकांचं म्हणणं आहे.
नाही, आता त्याच्याबद्दल मी अभिप्राय बांधणार नाही. मी युतीवर बी नाही, एन डी एवर नाही, महायुतीवर नाही. आम्ही आमच्या स्वतंत्र आहे, आमची स्वतःचीच ताकद एक दिवस करू आणि आम्ही आमच्या विचाराचं राज्य आणण्याचा प्रयत्न करू.
पण ओबीसींचे प्रश्न असू दे,
फुलेंना फुलेंना अभिप्रेत असलेलं राज्य या देशाला आणण्याचा प्रयत्न माझा पक्ष करेल. त्यामुळं कोणी काय केलंय, आता त्यांची सत्ता आहे, त्याबद्दल आपण बोलण्याचा अर्थ नाही, जगच तिकडे आहे. परंतु एक दिवस फुले विचाराचा राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्यमंत्री नायगावला येईल, त्या दिवशी आम्ही तो करण्याचा प्रयत्न करू.
पण ओबीसींचे प्रश्न असू दे, धनगर समाजाचं आरक्षण असू दे, या सगळ्या गोष्टीबद्दल काय?
मग ते मग भुजबळ साहेब असतील.
साऱ्याच आरक्षण, मराठ्यांचा असेल, मुसलमानांचा असेल, ओबीसीचा असेल, धनगरांचा असेल, जोपर्यंत तुमचं राजकीय दल मोठं होणार नाही तोपर्यंत ही मंडळी आरक्षण कोण देणार नाही. काँग्रेस असू द्या, काँग्रेसनं काय केलं, हाच दिवा लावला, तीच बीजेपी करणार आहे. बीजेपी आणि काँग्रेसमध्ये फरक नाही, बोथ are in same.
पण तुम्ही म्हटले की राष्ट्रीय समाज पक्षाचा विचार असणारा मुख्यमंत्री येईल, मग ते भुजबळ साहेब असतील.
नाही, आता भुजबळ साहेब सध्याला राष्ट्रवादीत आहेत, त्याबद्दल आता बोलणं योग्य नाही.
नाही पण मग नाही पण मुख-
म्हणजे भुजबळ साहेब हे एका पक्षाचे नेते आहेत आणि दुसऱ्याच्या घरात मायासारख्यानं डोकावणं योग्य नाही. भाजपात काय चाललंय, राष्ट्रवादीत काय चाललंय, तुमचं घर काय आहे ती बाजू बघण्याचा अधिकार आहे. त्यामुळे दुसऱ्या पक्षाबद्दल एक लक्ष, राष्ट्रीय समाज पक्षाचा मुख्यमंत्री येईल म्हणून म्हटलो होतो आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा फुलेवाद घेऊन चाललेला पक्ष आहे म्हणून म्हणतोय मी त्या विचाराचा.
नाही पण मुख्यमंत्री त्या विचाराचं म्हटलं, मी पक्षाचं नाही म्हटलं.
पण आता आता तुम्ही एकला चलोची भूमिका घेतल्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निकाल निवडणुका आगामी तोंडावरती आहेत, त्यात काय भूमिका असणार आहे?
मी उद्या दिल्लीला आहे, दिल्लीला देखील मी जागा लढवतोय, बिहारमध्ये जागा लढवतोय. जिंकतेल असं मी म्हणणार नाही, पण वोट ऑफ पर्सेंटेज माझं चांगलं वाढेल आणि एक दिवस राष्ट्रीय समाज पक्ष फुले विचाराची नॅशनल पार्टी बनेल, एवढंच मी आपल्याला
पण मग भुजबळ साहेबांची
स्थानिक स्वराज्य संस्था.
स्वतंत्र सर्व स्वतंत्र स्वतंत्र लढवणार आहे.
नाराजी ही सगळे
सॉरी,
भुजबळ साहेबांची नाराजी ही ओबीसीला पटणारी आहे की नाही पटणारी?
एक लक्षात ठेवा, हा त्यांच्या अंतर्गतचा प्रश्न आहे. भुजबळ साहेब हे ओबीसीचे माइलस्टोन नेते आहेत, मोठे नेते आहेत, ती त्याच्या पक्षाची फिलॉसॉफी आहे. म्हणूनच आम्ही म्हणतोय की त्यांनी पक्षाचा पक्ष जोपर्यंत असेल, मी माझ्या पक्षातलं विचारा, माझ्या पक्षाच्या आमदाराला काय करायचं, मी आता दुसऱ्याचा इशारा कसा घेणार? मी <laughs> माझा पक्षाचा आमदार निवडून आलेला आहे, तिथं महायुती महाविकास आघाडीनं महायुतीनं उमेदवार दिला नाही, त्यांना उमेदवार मिळाला नाही तिथं, आणि त्यामुळे ते आमचा माझा आमदार निवडून आलाय.
पण तुमचं पक्षाचा आमदार तर सत्य.
माझे तीन आमदार थोड्या मतात गेलेत आणि एक आमदार माझा विजय झालेला आहे. I am the winner party. B J P बरोबर नाही आणि काँग्रेस बरोबर नसताना विनिंग पार्टी आली माझी, हे लक्षात ठेवा. I am not demander, we are a commander. Thanks sir.
ठीक आहे, धन्यवाद.